नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
अवकाळी पावसाने द्राक्ष बागायतदारांचे टेन्शन वाढले, हंगाम धोक्यात जाण्याची भीती. सांगली जिल्ह्यात गेल्या दोन दिवसापासून ढगाळ वातावरण निर्माण झालं आहे. द्राक्ष पट्ट्यातच मंगळवारी दिनांक सत्तावीस रोजी सायंकाळी हलका ते रिमझिम पडलेल्या पावसामुळे द्राक्ष बागायतदारांची पुन्हा धावपळ सुरू झाली आहे. द्राक्षात कुजवा आणि पाणी साचून राहणार नाही याची काळजी शेतकरी घेत आहे. रात्री झालेल्या पावसानंतरच शेतकऱ्यांनी फवारण्या सुरू केल्या आहेत. सोमवारी सव्वीस रोजी मंगळवारी जिल्ह्यात ढगाळ वातावरण होते, त्यामुळे थंडीही कमी झाली होती. काल दुपारी चारपासून रात्री उशिरापर्यंत विविध भागात हलका ते रिमझिम पाऊस पडला. यामध्ये द्राक्ष पट्ट्याचा समावेश आहे. मणेराजुरी, मळणगाव, आटपाडी, रसुलवाडी, कवठे महांकाळ परिसराचा समावेश आहे. यंदाचा द्राक्ष हंगाम आता कुठे सुरू होण्याच्या स्थितीत आहे. त्यावेळी द्राक्ष बागांच्या म्हणजे ऐंशी ते नव्वद दिवसापासून मण्यांमध्ये पाणी उतरण्याची प्रक्रिया सुरू होते. त्यामुळे पाऊस झाला तर सर्वाधिक धोका पोहोचू शकतो. अवकाळी पावसाचा थेट परिणाम द्राक्ष बागांवर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अनेक ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडल्याने बागांमध्ये ओलावा वाढला आहे. परिणामी द्राक्ष घडांवर बुरशीजन्य रोग, करपा तसेच फळ तडकण्याचा धोका निर्माण झाला आहे. विशेषतः निर्यातक्षम द्राक्षांची काढणी सुरू असताना किंवा काढणीच्या प्रतीक्षेत असलेल्या बागांना या पावसाचा मोठा फटका बसू शकतो, अशी भीती बागायतदार व्यक्त करीत आहेत. आधीच उत्पादन खर्च वाढलेला असताना अवकाळी पावसामुळे नुकसान झाल्यास आर्थिक अडचणींमध्ये भर पडणार आहे. दरम्यान पावसानंतर द्राक्ष बागांमध्ये फवारणी, हवा खेळती ठेवण्यासाठी योग्य व्यवस्थापन करण्याचा सल्ला कृषी तज्ज्ञांनी दिला आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.